प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील आगामी निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून माननीय नगरसेविका शीलाताई तुळशीराम भागवत आणि तुळशीराम भागवत यांनी आज श्रीरामाच्या मंदिरात विधिवत पूजा अर्चा करून आणि नारळ फोडून आपल्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली. श्रद्धा, भक्ती आणि उत्साह यांचा सुंदर संगम असलेला हा कार्यक्रम मोठ्या संख्येने नागरिक आणि भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या चरणी दिनदर्शिका अर्पण करून भागवत दाम्पत्यांनी प्रभागाच्या विकासासाठी, जनतेच्या आशीर्वादासाठी आणि यशस्वी प्रचारासाठी प्रार्थना केली.
आज प्रभू रामचंद्र या पुनीत भूमीमध्ये पुण्यभूमीमध्ये श्रीराम मंदिरामध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणतीस इच्छुक उमेदवार तुळशीराम भागवत, शीला भागवत यांच्या वतीने या ठिकाणी कॅलेंडरचं प्रकाशन झालं, महाआरती झाली. डॉक्टर अपूर्व हिरे तसेच डॉक्टर योगिताताई हिरे सर्व इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि या ठिकाणी तसेच माननीय ज्योतिषाचार्य महाराष्ट्र प्रांताचे चांदवडकर गुरुजी या ठिकाणी खास करून उपस्थित झाले. यांचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो का या कार्यक्रमाला आम्ही इच्छुक उमेदवार आहे, परंतु आपली शक्ती, आपले आशीर्वाद या ठिकाणी आमच्या मागे राहावा आणि म्हणून आज आम्ही प्रभू रामचंद्राला या ठिकाणी नतमस्तक होऊन दर्शन करून या ठिकाणी आज प्रचाराचं नारळ फोडतोय आणि या ठिकाणी सुरुवात करतोय. सर्व उपस्थित या ठिकाणी जमले सगळे इच्छुक उमेदवार, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित महिला भगिनी यांनाही यांनाही धन्यवाद देतो आणि आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या नाशिक नगरीमध्ये आणि तेही श्रीराम मंदिरामध्ये आज तुळशीरामजी भागवत आणि शीलाताई भागवत यांच्या कॅलेंडरचं, दिनदर्शिकेचं प्रकाशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या निमित्तानं प्रभाग क्रमांक एकोणतीस मधल्या जे काही इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली, तशी एक सुरुवात भागवत कुटुंबीय या ठिकाणी करतायत. त्यांच्या ह्या सगळ्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि येणारी निवडणूक ही भारतीय जनता पक्ष एक नवन पर्व घेऊन येणार आहे, कारण आपण पाहतो आहोत ज्या पद्धतीनं नाशिकचा विकास आज आदरणीय देवेंद्रजींनी हातात घेतलाय, गिरीश भाऊंनी हातात घेतलाय, येणारा काळ हा नाशिक करता एक सुवर्ण काळ असेल. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष महापालिका भारतीय जनता पक्षाला जनतेनं सुपूर्द केल्यानंतर पुन्हा एकदा विकासाची एक मोठी गंगा नाशिकमध्ये पसरेल याची मला खात्री आहे आणि म्हणून या सगळ्या उमेदवारांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो.
यावेळी अपूर्व हिरे, योगिताताई हिरे तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते मुकेश शहाणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे औचित्य साधत शीलाताई भागवत यांच्या हस्ते योगिताताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला, तर तुळशीराम भागवत यांच्या हस्ते अपूर्व भाऊ हिरे यांचा सन्मान करण्यात आला. पूजेनंतर श्रीरामांची आरती करण्यात येऊन पुढील प्र प्रचाराची प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून पूजेनंतर श्रीरामाची आरती करण्यात आली आणि पुढील प्रचाराची प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून जोमदार सुरुवात करण्याचे नियोजन जाहीर करण्यात आले. शीलाताई आणि तुळशीराम भागवत यांनी प्रभागातील नागरिकांनी गेल्या अनेक वर्षात दिलेल्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आगामी काळात अधिकाधिक विकास कामे प्राधान्याने राबवण्याचा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये भूषण राणे, मुकेश शहाणे, छाया परमिल, दिलीप देवांग, छाया देवांग, गायत्री डोके, विशाल डोके, अंकुश वराडे, प्रवीण चव्हाण, पिंटू साळुंके यांचा विशेष सहभाग होता. तसेच महिला कार्यकर्त्या, युवक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या उत्साहाने हजेरी लावली. प्रभाग एकोणतीस मधील आगामी निवडणूक वातावरणाला आजच्या कार्यक्रमाने उत्साहपूर्ण सुरुवात मिळाली असून भागवत दाम्पत्याचा प्रचार आता वेग घेणार असल्याचं दिसून येतंय. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, CIDCO.